Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गृह मंत्रालय, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, केंद्र सरकारची जॉब नोटिफिकेशन आलेली आहे. वयोमर्यादा 18 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे आणि वेतन खूपच सुंदर असणार आहे आणि अर्ज फी नाही आहे. नोकरीचा प्रकार हा पर्मनंट नोकरी असणार आहे. पर्मनंट नोकरी ही खूप कमी येत असते, त्यामुळे ही खूपच चांगली आणि सुवर्ण संधी आहे असं मी म्हणेन. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण त्याआधी जे व्ह्युअर्स माझ्या व्हिडिओला पाहत आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्समधनं ही आलेली आहे. Recruitment of Assistant Sub Inspector through LDCE for the year 2023. इथे 23 जरी लिहिलं असलं तरी डेट तुम्ही पाहू शकता, 12/1/2024ला ही ॲड रिलीज झालेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, online applications are invited from eligible department candidates filling up 836 vacancies. खूपच जास्त वेकन्सीज आहे. अनरिझर्व 649 आहे, SC 125 आणि ST 62. सब इन्स्पेक्टरची पोस्ट असणार आहे. लिमिटेड डिपार्टमेंट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेण्यात येणार आहे. तर only head constable, GD constable, GD and constable tradesmen who have completed 5 year regular service, including the period of basic training in the grade, or 5 year combined regular services head constable, GD constable, GD and constable tradesman on 1/8/2023, ते एलिजिबल आहेत ॲप्लिकेशन करायला. आता अप्लाय कसं करायचं आहे? तर ऑनलाईन टॅब ही प्रोव्हाइड केलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही 20/2/2024 म्हणजेच 20 फेब्रुवारी 2024पर्यंत ॲप्लिकेशन हे करू शकता. त्यानंतर तुम्हाला ती ॲप्लिकेशनची हार्ड कॉपी म्हणजे प्रिंटआउट काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे आणि व्हेरिफिकेशन करायचं आहे सर्व्हिस डॉक्युमेंटचं. तर काय हवं आहे तुम्हाला? ॲप्लिकेशन, त्यानंतर क्वेश्चनेअर फॉर्म, क्वेश्चन्स विचारले असेल तुम्हाला त्याचे आन्सर द्यायचे आहे. Certificate of past punishment, Department of Enquiry, criminal sexual harassment जर असेल तर त्याचं certificate, SC ST caste certificate as per issued by appropriate authority. त्यानंतर certificate to avail relaxation in height or chest, physical examination होतं तेव्हा, copy of 10th standard, date of birth verification करायला आपल्याला 10th स्टँडर्डचं पासिंग सर्टिफिकेट लागतं आणि 12वीचं, copy of graduation degree certificate, त्यानंतर shape 1 certificate of 2023, APAR of year 2023, copy of CISF identity card. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे जे कॉपीज आहे हे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म पोस्ट बरोबर अप्लाय करायचं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो, कोणत्या कोणत्या झोनमधनं हे आलेली आहे ॲडव्हर्टिजमेंट? मुंबईमध्ये पाहू शकता तुम्ही. तर प्रत्येक स्टेटमधनं ही, बऱ्याच स्टेटमधनं आलेली आहे, प्रत्येक नाही म्हणू शकते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, no application form, documents of candidate will be sent to recruitment branch. Unit commander should ensure that the personnel on election duty, temporary duty, attachment duty, etcetera should be informed well in time. Eligibility, तर एलिजिबिलिटी, सर्व्हिस एलिजिबिलिटी 5 वर्षाची regular service including basic training असलं पाहिजे, जे आपण वरती वाचलं. अपर एज लिमिट 35 आणि रिलॅक्सेशन एज मिळणार आहे SC ST कॅन्डिडेटला 5 इयर्स आणि no age relaxation is applicable for OBC. ते पण जनरल कॅन्डिडेट ट्रीट होणार आहे OBC. आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे आणि क्लीन रेकॉर्ड असणं आवश्यक आहे. फिजिकल स्टँडर्ड तुम्ही पाहू शकता, मेल असेल, फिमेल दोघी इथे आपले अप्लाय करू शकता, पण मेल असेल तर 170 सेंटीमीटर्स असलं पाहिजे. हाईट रिलॅक्सेशन 165 आणि candidates belonging to ST 162.5 centimeters, candidate belonging to Gorkhas and ST or northern eastern states 157 centimeter. तर त्यांना हाईटमध्ये थोडंसं रिलॅक्सेशन देण्यात आलं आहे. तसंच त्यांच्या चेस्टमध्ये पण रिलॅक्सेशन देण्यात आलं आहे, पाहू शकता तुम्ही. फिमेलची हाईट 157, रिलॅक्सेशन 155 आणि चेस्ट not applicable आहे विमेनसाठी. आणि weight for all candidates corresponding to height, तर हाईट आणि वेट दोघे करस्पॉन्ड असले पाहिजे. विजनचं पण इथे दिलेलं आहे, आयसाईटचं तुमच्या. Selection procedure: stage 1, checking of service record, तुमचं सर्व्हिस रेकॉर्ड चेक केलं जाईल. स्टेज 2मध्ये रिटन एक्झामिनेशन होणार आहे. 50 मार्काचं जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग असणार आहे आणि general awareness and professional knowledge 50 मार्काचं, न्यूमरिकल ॲबिलिटी 50 मार्काचं, कॉम्प्रिहेन्शन अँड कम्युनिकेशन स्किल इंग्लिशमध्ये 50 marks, total 200 marks असणार आहे. Cut off of qualification mark 40% each part आणि 45% aggregate, relaxation 5%. तर प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला ॲटलिस्ट 40% स्कोअर करायचा आहे आणि overall 45%. Stage 3, physical standard, physically तुमची एक्झामिनेशन होईल आणि लास्ट फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होईल. तर मेल तुम्ही पाहू शकता रनिंग 16 मिनिट्स आणि female 11 minutes. Stage 5, detail medical examination होईल. असं तुमचं सिलेक्शन होईल आणि फायनल सिलेक्शन अवेलेबिलिटी ऑफ वेकन्सीनुसार तुमचं फायनल मेरिट आणि सिलेक्शन होईल. इम्पॉर्टंट डेट पाहून घ्या, 20/1/24 ते 20/2/24 अशी एक महिन्याची अवधी आहे ॲप्लिकेशन करायला. हार्ड कॉपी 5 दिवस अजून एक्स्ट्रा दिलेले आहे. ॲप्लिकेशन प्रिंटआउट काढून अटेस्टेड करून पाठवायचे. त्यानंतर verification 10/3, forwarding of hard copies 15/3, scrutiny online application 31/3, submission of data of accepted 5/4, conducting of written examination second quarter of 2024, declaration of result second quarter of 2024. पाहू शकता तुम्ही. ते इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन इथे दिले आहे, वाचू शकता.
तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल, कारण मी बऱ्याच डिटेल कवर केलेलं आहे. ही डिटेल ॲडव्हर्टिजमेंट, तुम्ही सगळी ॲडव्हर्टिजमेंट वाचू शकता. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत बाय.